नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेडमधील नातूवाडी बोगदा येथे दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वे वाहतूक अद्यापही ठप्प, उपाययोजना सुरू, कोकण रेल्वे प्रशासनाकडून माहिती. खेडमधील शेल्डी धरणाच्या प्रवाहातून वाहून गेलेला बत्तीस वर्षीय तरुण अद्यापही बेपत्ता, वाहून गेलेल्या जयेश आमरे या तरुणाचा शोध सुरू. पुरामुळे चिपळूण व खेड बाजारपेठेत रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखलाचं साम्राज्य, चिखल काढण्यासाठी पालिकेची सफाई यंत्रणा दाखल. आणि रायगडच्या सुधागड तालुक्यात असणाऱ्या पाली येथील विठ्ठलवाडी धबधब्यावर पर्यटकांची गर्दी, धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी हजारो पर्यटक दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. कोकण रेल्वेच्या मार्गावर दिवाण खवटी ते करंजाडी बोगद्या दरम्यान दरड कोसळल्यामुळे त्या ठिकाणी कोकण रेल्वेची वाहतूक रोखण्यात आली आहे. इतर मार्गावर वाहतूक सुरळीत सुरू आहे, मात्र कोकण रेल्वे मार्गावरील दरड दूर करण्यास अद्यापही यश आलेलं नाही. पावसाचा जोर कायम असल्यामुळे ट्रॅकवर मोठ्या प्रमाणावर माती येत असल्याने अद्यापही माती काढण्याचं काम सुरू आहे. कोकण रेल्वे मार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये नातूवाडी बोगदा या ठिकाणी मोठी दरड कोसळल्यामुळे गेल्या पंधरा तासांपासून कोकण रेल्वेची सेवा विस्कळीत झाली आहे. रात्रभर कोसळलेली दरड हटवली, मात्र पावसाचा जोर कायम असल्यामुळे पावसाच्या पाण्याने माती मोठ्या प्रमाणावर ट्रॅकवर येते. आलेली माती बाजूला करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न कोकण रेल्वे प्रशासनाकडून सुरू आहेत. मात्र पावसाच्या पाण्यासोबतच ट्रॅकवर साठणारी माती थांबवण्यासाठी व त्यानंतर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पुन्हा चाचणी घेऊन एकंदरीत कोकण रेल्वेची वाहतूक सेवा कधी सुरळीत होईल हे अद्यापही सांगता येत नसून लवकरात लवकर वाहतूक सुरळीत करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी उपाययोजना सुरू असल्याची माहिती कोकण रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती काल प्रवाशांचा गोंधळ पाहायला मिळाला. तेजस आणि जनशताब्दी एक्सप्रेस गाड्या अचानक रद्द केल्यामुळे हा गोंधळ निर्माण झाला होता. तिकीट काउंटरवर तिकिटाचे पैसे मिळवण्यासाठी प्रवाशांनी गर्दी केली होती. पंधरा तास रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती थांबलेल्या प्रवाशांचे मोठे हाल यावेळी झालेले चित्र दिसून आलं. पोलीस यंत्रणा रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर तैनात करण्यात आली होती. गाड्या रद्द झाल्याने कोकण रेल्वे एसटीने प्रवाशांची व्यवस्था करणार, कायदा सुव्यवस्था तोडू नका, बसमध्ये चढताना चेंगराचेंगरी करू नका अशा सूचना अशा सूचना यावेळी प्रवाशांना देण्यात येत होत्या. तर यावेळी पोलीस यंत्रणांच्या माध्यमातून प्रवाशांना आवाहन देखील करण्यात आलं.
पब्लिकचे हाल आहे तो पब्लिक करणार काय? आणि दुसरी गोष्ट, बाय रोड कुठं जाण्याची सोय नाही आहे. अशी काय गोष्ट कुठलीच सांगत नाही आहे की बाबा असं गाडी सुटणार आहे, नाही सुटणार आहे. प्रशासन काय जेवणा खाण्याची सोय करते का? तिकिटाचे पैसे घेतलेत, तिकिटाचे पैसे घेतलेले आहेत, पण त्याचे काय रिटर्न तुम्ही देणार आहेत का? पब्लिक जे सोडून जातं ते आणि काहीतरी सूचना दिल्या पाहिजेत ना की ह्या वेळेला गाडी सुटणार आहे. काहीतरी पब्लिक त्याचा विचार करून मग ते करतील.
कोकणात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोकण रेल्वे मार्गावरील खेड ते दिवाणखवटी दरम्यान काल दरड कोसळली होती. मार्गावरून धावणाऱ्या अनेक रेल्वे गाड्या चिपळूण, राजापूर, रत्नागिरी आदी रेल्वे स्थानकावर थांबवून ठेवण्यात आल्या होत्या. दरम्यान हे वृत्त रत्नागिरी दौऱ्यावर असलेले पालकमंत्री उदय सामंत यांना समजताच ते आपला दौरा सोडून तातडीने रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर दाखल झाले आणि त्यांनी प्रवाशांना चहा नाश्ता व रेल्वेकडून जेवण कसे मिळेल याची व्यवस्था केली आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना संपर्क साधून तातडीने प्रवाशांना सर्व ती सुविधा उपलब्ध करून देण्याचं सांगितलं. दरम्यान शेटेनगर, उद्यमनगर, रत्नागिरी येथील शेकडो तरुण रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर रेल्वे गाडीत अडकून पडलेल्या प्रवाशांच्या सेवेसाठी धावून गेले. रत्नागिरीकरांनी सहकार्याची भावना पाहून अनेक प्रवाशांनी समाधान व्यक्त केले. पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी प्रवासी वर्गाशी संपर्क करून त्यांची विचारपूस केली. आपली संपूर्ण टीम आपल्या सेवेसाठी असून तुम्ही माझ्या जिल्ह्यात आहात, तुम्हाला कोणतीच अडचण येऊ देणार नसल्याचा शब्द यावेळी पालकमंत्री यांनी प्रवाशांना दिला. ते एवढ्यावरच न थांबता रत्नागिरीमधील युवा नेते, शिवसेना पदाधिकारी यांची टीम तेथील लोकांच्या मदतीला पालकमंत्री उदय सामंत यांनी उभी केली होती. अडकलेल्या प्रवाशांना त्यांनी जेवण, नाश्ता तर लहान मुलांना दुधाची व्यवस्था तात्काळ करून दिली. तर स्वतः मी मंत्री आहे यांचा विचार न करता सर्व सुरक्षा बाजूला टाकून प्रवाशांना जेवण वाटण्यासाठी ते पुढे गेले. हे जेवण पालकमंत्री उदय सामंत यांनी अडकलेल्या प्रवाशांना मोफत दिले. पुन्हा एकदा जात पात न बघता पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत असलेल्या राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन संपूर्ण महाराष्ट्राला करून दिले. यावेळी तालुका प्रमुख बाबू म्हाप, नगरसेवक सोहेल मुकादम, तुषार साळवी, शकील मोडक, सुहेल लाला, युवा सेनेची पूर्ण टीम तसेच रत्नागिरीचे शिवसैनिक मोठ्या संख्येने मदतीला धावून गेले. कोकण रेल्वे मार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील नातूनगर बोगद्याजवळ दरड कोसळल्यामुळे गेल्या पंधरा तासांपासून खेड रेल्वे स्थानकात रखडलेल्या हजारो प्रवाशांच्या सोयीसाठी आता राज्य परिवहन विभागाच्या खेड आगारातून पंधरा एस टी बसेस सोडण्यात आल्या आहेत. त्याच्या माध्यमातून खेड रेल्वे स्थानक ते पनवेल दरम्यान प्रवाशांना पाठवलं जातंय. मोठी गर्दी या ठिकाणी निर्माण झाली आहे, त्यामुळे पोलिसांना प्रवाशांच्या गर्दीवर नियंत्रण मिळवत रांगेत उभे करून एस टीमध्ये प्रवाशांना बसवलं जातंय. काल सकाळी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी आणि नारंगी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर खेडमधील जनजीवन विस्कळीत झाले होते. याच दरम्यान खेड ते दिवाणखवटी या कोकण रेल्वे मार्गावर दरड कोसळल्यामुळे रेल्वेच्या काही गाड्या रद्द करण्यात आल्या, तर काही गाड्या अडकून राहिल्याने खेड रेल्वे स्थानकात थांबलेल्या प्रवाशांचे मोठे हाल झालेले पाहायला मिळाले. आज सकाळी लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने खेड रेल्वे स्थानकात थांबलेल्या या रेल्वे गाडीतील प्रवाशांसाठी चहा बिस्किटची व्यवस्था करण्यात आली आहे.
तर मुंबईच्या ठाकुर्ली रेल्वे स्टेशन दरम्यान काल गोरखपूर एल टी टी एक्सप्रेसच्या ब्रेक लायनरमध्ये आग लागल्याची घटना घडली आहे. ब्रेक लायनरमध्ये आग लागल्यामुळे ही ट्रेन काही काळ बंद करण्यात आली होती. तर आग लागल्यानंतर प्रवाशांना सूचना देऊन रेल्वेच्या डब्यांमधून बाहेर काढण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील शेलटी धरणाच्या प्रवाहातून एक बत्तीस वर्षाचा तरुण वाहून गेलाय. त्याची शोधमोहीम अद्यापही सुरू आहे. मुसळधार पावसामुळे काल खेड तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालं होतं. बाजारपेठेत देखील पाणी शिरलं होतं. जगबुडी नारंगी नदीला देखील पूर आला होता. अशा पार्श्वभूमीवर सर्व महत्त्वाच्या धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू होता. यावेळी खेड तालुक्यातील शेलटी धरणातून जयेश रामचंद्र आंबरे हा बत्तीस वर्षाचा युवक पाण्याचा अंदाज न आल्याने प्रवाहातून वाहून गेल्याची घटना घडली आहे. त्याची शोधमोहीम रविवारी दुपारपासून सुरू आहे. चिपळूण बाजारपेठेत काल वाशिष्ठीचं पाणी शिरल्यानंतर रस्त्यावर चिखल मोठ्या प्रमाणात साचला होता. चिपळूण नगर परिषदेतर्फे आज सकाळपासून हा चिखल काढण्यासाठी सफाई यंत्रणा दाखल झाली. मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांसमवेत वाशिष्ठी आणि शिवनदीच्या पाण्याची पातळीची पाहणी केली आहे. ज्या ठिकाणी पाणी साचलं त्या ठिकाणचं नाले आणि गटारे त्वरित स्वच्छ करण्याचे आदेश देखील त्यांनी दिलेत. रात्री उशिरा रात्री उशिरापर्यंत वाशिष्ठीची पाणी पातळी पाच मीटर असल्याने चिपळूणचे प्रांताधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे, डीवायएसपी राजेंद्रकुमार राजमाने, मुख्याधिकारी विशाल भोसले हे सर्व प्रशासकीय अधिकारी रात्री उशिरा तीन वाजेपर्यंत शहरावर लक्ष ठेवून होते. आज पावसाचा जोर ओसरल्यानंतर पाणी पातळी देखील कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी नदीने काल धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली होती. त्यामुळे जगबुडी नदीच्या पुराचं पाणी दुपारी अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास खेडच्या मुख्य बाजारपेठेत शिरलं होतं आणि व्यापाऱ्यांची यामुळे एकच धावपळ सुरू झाली. दुकानांमध्ये पुराचे पाणी शिरल्यामुळे व्यापारी वर्गाची चांगलीच तारांबळ उडाली. मात्र मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर कमी झाला आणि पुराचे पाणी कमी झालं. मात्र यानंतर दुकानांमध्ये पाणी गेल्याने तसेच पुराच्या पाण्यातून वाहून आलेला कचरा यामुळे सर्वत्र घाणीचं साम्राज्य निर्माण झालं होतं. तर आज सकाळपासून खेड नगर परिषदने पंच्याहत्तर टक्के बाजाराची साफसफाई केली आहे. खेड नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आज सर्व पुराच्या पाण्याने वाहून आलेला कचरा गोळा करून साफसफाई केल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त करत नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचं कौतुक केलंय. खेड एस टी डेपोच्या मागे असणारं गटार नादुरुस्त असल्याने सुपरमार्केट येथील दुकानात पाणी शिरलं. गेले अनेक वर्ष हे काम निविदा निघून देखील प्रलंबित आहे. याचा डेपोच्या मागील सुपरमार्केट या दुकानदाराला दर पावसाळ्यात फटका बसतो. एवढंच नव्हे तर उन्हाळ्यांमध्ये शौचालयाच्या दुर्गंधीचं पाणी सुद्धा दुकानाच्या मागे येतं. याबाबत गंभीरपूर्वक दखल घ्यावी अशी मागणी सुपरमार्केट व्यापाऱ्यांनी केली आहे.
खेड तालुक्यातील लोटे येथे मुंबई गोवा महामार्गावर बनवण्यात आलेला अंडरपास पावसामुळे तुडुंब भरून जातोय. परिणामी घाणेकुंट, कोतवली, सोनगाव या गावातील वाहने आणि पादचाऱ्यांना तसंच शालेय विद्यार्थ्यांना महामार्गाच्या पूर्वेकडे जायचे असल्यास ढोपरभर पाण्यातून वाट काढत कसरत करावी लागते. महामार्गाच्या पूर्वेला औद्योगिक वसाहत असून सर्व्हिस रोड देखील आहे. या सर्व्हिस रोडचा वापर घाणेकुंट, कोतवली, सोनगाव या गावातील नागरिक, कामगार वर्ग, शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी करत असतात. मात्र पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना या अंडरपासमध्ये ढोपरभर पाणी भरलेले असते. याबाबत माझे कोकणने अनेक वेळा वृत्त देखील प्रसारित केलंय. मात्र तरीही संबंधित ठेकेदार आणि महामार्ग प्राधिकरण यांनी कोणतीही उपाययोजना केलेली नाही. परिणामी लोटेसह या तीन गावातील ग्रामस्थ संतप्त झालेत. या समस्येची दखल घेऊन योग्य ती उपाययोजना न केल्यास या चारही गावांमधील ग्रामस्थ आंदोलनाच्या पावित्र्यात असल्याची माहिती समोर येते. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातील काळनदी देखील दुथडी भरून वाहते. काल काळनदीचे पाणी गोरेगावच्या शहरातल्या काही भागांमध्ये शिरल्याने अनेक गावात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक वीटभट्ट्या देखील पाण्याखाली गेल्याचं चित्र दिसून आलं. एकंदरीत आता रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे येत्या काही तासांमध्ये पावसाचा जोर वाढला तर रायगडमधील अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण करणाऱ्या अनेक नद्या धोक्याची पातळी ओलांडण्याची दाट शक्यता निर्माण करण्यात येते. त्यामुळे आता जिल्ह्यातील एनडीआरएफ टीम आणि इतर जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळते. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे चिपळूणमधील वाशिष्ठी नदीने काल इशारा पातळी गाठली होती. यामुळे सखल भागांमध्ये पाणी शिरून बाजारपेठेत देखील पाणी पाहायला मिळालं. नाईक कंपनी बाजार पुलाच्या दोन्ही बाजूला पाण्याची पातळी वाढलेली होती. शिवनदी देखील ओव्हरफ्लो झाली होती. त्यामुळे शहरातील Wadnaka, Chinchnaka, Nathpai Chowk, ice factory road व महामार्गावरील काही भागांमध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळालं. विनाकारण शहरात पुराचं पाणी पाहायला फिरू नका असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं होतं. तर चिपळूणचे प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांनी कोळकेवाडी धरण यंत्रणेशी समन्वय ठेवून पाणी पातळी वाढू नये यासाठी योग्य ती दक्षता घेतली. खबरदारी म्हणून एनडीआरएफची टीम शहरात दाखल झाली असून या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमचे चिपळूणचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
चिपळूणमध्ये पावसाने जोरदार बॅटिंग केलेली आहे. आज आपण चिपळूणच्या बाजारपेठेमध्ये आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो की पावसा पावसाचा जोर तासा तासाने वाढतोय. इकडे वाशिष्ठीने इशारा पातळी गाठलेली आहे. पाच मीटर वर ही पातळी गेलेली आहे आणि बाजारपेठेमध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. अगदी खालून पेटमाप कडून बाजारपेठेमध्ये येत असतानाचा जो हा परिसर आपण कॅमेऱ्यामध्ये बघू शकतो. दुसरीकडे एनडीआरएफ ची टीम दाखल झालेली आहे. घटनास्थळी एनडीआरएफ ची टीम आहे. आपण कॅमेऱ्यामध्ये ती टीम बघू शकतो. त्यांचे अधिकारी आहेत, त्यानंतर इथले प्रांताधिकारी आहेत, पोलीस स्टेशनचे जे मुख्य निरीक्षक आहेत डीवायएसपी राजमाने साहेब आहेत आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी नगरपालिकेची टीम देखील तैनात करण्यात आलेली आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत चिपळूणच्या पाच ठिकाणांमध्ये बोटिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. परंतु मुसळधार पावसाचा अंदाज असल्यामुळे नागरिकांनी विनाकारण घराच्या बाहेर पडू नये असा इशारा देखील देण्यात येतोय. पुढच्या चार दिवसामध्ये चिपळूणकरांनी सावध राहावं हीच या या मागची अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
अलिबागवरून पनवेलकडे जाणारी एस टी बस कलंडली आहे. या अपघातात चालकासह सुमारे दहा प्रवासी जखमी झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. ही घटना आज सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान कार्लेखिंड येथे घडली आहे. बसमधील प्रवाशांना सुरक्षित करण्याचं काम केलं जात आहे. अलिबाग एस टी बस आगारातून सकाळी सात वाजण्याच्या सुमारास प्रवासी घेऊन एस टी बस मुंबईकडे रवाना झाली होती. कार्लेखिंड येथे आल्यावर चालकाचा गाडीवरील ताबा सुटला, त्यामुळे एस टी रस्त्याच्या बाजूला कलंडली. सुदैवाने मोठी हानी टळली आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच स्थानिकांनी देखील धाव घेऊन प्रवाशांना बसमधून सुरक्षित करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती अलिबाग पोलिसांना मिळताच बीट मार्शल पथकानं घटनास्थळी धाव घेतली. शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा आणि शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले या दोघांचं चांगलं राजकीय पुनर्वसन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली होईल असा विश्वास ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केलाय. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला चांगला वाटा मिळेल आणि त्यात नवी मुंबई असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
नावाची चर्चा आहे.
दोन्ही नाहटा
नाहटा साहेबांना खासदारकीसाठी शब्द म्हणजे त्याची चर्चा होती, आता बेलापूरमध्ये पुन्हा एकदा.
नाहटा साहेब आमचे उपनेते आहेत, चौगुले साहेब आमचे जिल्हा प्रमुख आहेत. अजून निवडणुकीला खूप वेळ आहे. निवडणुकीचं जागा वाटप करताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू. खेळीमेळीत आमचं जागा वाटप होईल आणि निश्चितपणे या जागा वाटपामध्ये माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला चांगला वाटा मिळेल आणि त्या वाट्यामध्ये नव्या मुंबईतला सुद्धा वाटा असेल एवढं सांगतो.
खेड बस स्टँडमध्ये बंदोबस्ताकरता असणाऱ्या खेड होमगार्ड पथकातील महिला होमगार्ड नीलम भिकाजी शिर्के यांची धाडसी कौतुकास्पद कामगिरी समोर आली आहे. त्यांना बस स्टँडवर दोन इसम भांडण करताना दिसले तेव्हा कर्तव्यावर असणाऱ्या होमगार्ड नीलम शिर्के यांनी त्यांचं भांडण सोडवून जाण्यास सांगितलं. त्यातील एक इसम सुरेंद्र पवार राहणार भरणे हा संशयास्पद वाटला म्हणून त्याची चौकशी केली असता त्याच्याजवळ एक विवो कंपनीचा मोबाईल अंदाजे किंमत पंधरा ते अठरा हजार रुपये असा मोबाईल त्याच्याजवळ सापडला. त्यातील एका नंबरवर फोन केला असता तो मोबाईल नितीन बाळकृष्ण जोशी गाव सातवीन लवेल असं समजलं, तरी तो मोबाईल तेरा जुलै रोजी रात्री खेड बस स्टँडमधून चोरीला गेल्याचं त्यांनी सांगितलं. तेव्हा त्या चोरी करणाऱ्या इसमाने तेथून पळ काढला. यावेळी नीलम भिकाजी शिर्के यांनी मोबाईल नितीन बाळकृष्ण जोशी यांच्या ताब्यात दिलाय. त्यामुळे नीलम शिर्के यांचं कौतुक केलं जातंय. तरी माननीय पोलीस निरीक्षक व होमगार्ड तालुका समादेशक यांनी देखील या कामगिरीचं कौतुक केलंय. होमगार्ड नीलम भिकाजी शिर्के यांचं त्यांनी कौतुक केलंय.
रायगड जिल्ह्यातल्या सुधागड तालुक्यात असणाऱ्या पाली येथील विठ्ठलवाडी धबधब्यावर रविवारच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी असंख्य पर्यटकांची गर्दी झालेली पाहायला मिळते. मुसळधार पावसामध्ये विठ्ठलवाडी धबधबा ओव्हरफ्लो झाल्याने येथील पर्यटकांनी मोठ्या प्रमाणावर या धबधब्यावर गर्दी केली आहे. विठ्ठलवाडी धबधबा हा पाली येथून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या एका निसर्गरम्य वातावरणात वसलाय. या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी हजारो पर्यटक शनिवारी आणि रविवारी या ठिकाणी भेट देतात. मुसळधार पाऊस असून सुद्धा असंख्य पर्यटक या धबधब्यावर काल दाखल झाले होते. शालेय विद्यार्थी केंद्रस्थानी मानून लांजा राजापूर संगमेश्वर तालुका उत्कर्ष मंडळाने हाती घेतलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचं बोललं जातंय. शालेय जीवनात अनेक प्रकारच्या समाजातील व्यक्ती भेटत असतात, त्यांच्यातील चांगले गुण घेतले पाहिजेत. याचा फायदा आपण आपल्या आयुष्यात प्रलोभनासाठी बळी न पडता जीवन जगताना उपयोगी पडू शकतो, असं प्रतिपादन राजापूर नायब तहसीलदार दीपाली पंडित यांनी केले. लांजा राजापूर संगमेश्वर तालुका उत्कर्ष मंडळ यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी पंडित बोलत होत्या. यावेळी मंडळाचे पदाधिकारी देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आपल्याला जे भावतात ते घेण्याचा प्रयत्न करायचा. मगाशी यांनी दाखलीचं वगैरे सांगितलं, तर तेच चांगले गुण जर आपण त्यांच्यातले निवडले आणि त्याच्यावरती आपला पण अंमल झाला, म्हणजे आपणही ते करायला शिकलो, तर एक चांगला माणूस घडायला घडू शकतो. आज तुम्हाला प्रलोभन म्हणजे तुमची नजर बाजूला जाईल असा तुमचा मोबाईल आहे, टी व्ही आहे, तर तुमचं दुर्लक्ष या गोष्टीकडे होऊ शकतं. पण तुमच्या शाळेमध्ये वाचनालय जर असेल तर तुम्ही त्या शाळेतली तुमच्यासाठी छोटी छोटी असलेली पुस्तकं घरी घेऊन गेलात, वाचलात, एक वही घालायची, त्या वहीमध्ये तो कोण पुस्तकाचं नाव असेल, तो लेखक असेल, त्या पुस्तकातलं तुम्हाला जे काय आवडलं ते त्याच्या पुढच्या बाजूला सारांश रूपात जर लिहायला लागला तर तुम्हाला वाचनाची तर आवड लागेल, पण तुम्ही त्यातलं चांगलं काय घेतलं हे तुम्हालाही कळेल.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ फक्त माझे कोकण.